समर्पित कार्यकर्ता श्री राजेंद्र दत्तात्रय सोनवणे कोपरगावच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीची मागणी. गेल्या अनेक वर्षापासून कोपरगाव शहराच्या राजकारणात, सामाजिक कार्यात आणि लोकसेवेत सातत्याने सक्रिय असलेले नाव म्हणजे राजेंद्र दत्तात्रय सोनवणे म्हणजेच RD Sonawane. जनतेशी मनाचा संवाद साधणारा, प्रामाणिक, प्रशासनावर विश्वास ठेवणारा आणि विकास हीच दिशा या विचाराचा हा कार्यकर्ता आज कोपरगावकरांच्या मनात विश्वासाचं प्रतीक बनला आहे. माजी मंत्री शंकरराव कोल्हे, बिपिनदादा कोल्हे आणि माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहराच्या विकासात सोनवणे यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. नागरिकांच्या समस्याचं तात्काळ निराकरण आणि पारदर्शक कामकाज हीच त्यांची ओळख बनली आहे. खेळाडू वृत्तीचे, शांत पण ठाम नेतृत्व म्हणून सोनवणे यांना ओळखले जाते. शालेय जीवनात त्यांनी व्हॉलीबॉल खेळात पुणे विद्यापीठाचं प्रतिनिधित्व करत सलग तीनदा विजेतेपद मिळवलं होतं, ज्यामुळे कोपरगावचं नाव महाराष्ट्रभर गाजलं होतं. त्यांचे वडील कैलासवासी DK अण्णा सोनवणे हे देखील कोल्हेसाहेबांचे विश्वासू सहकारी होते. त्यांनी 25 वर्ष इंदिरा मिठाई फराळ हे दुकान नफा ना तोटा तत्वावर चालवत गोरगरिबांची सेवा केली आहे. आजही शहरात DK अण्णा हे नाव सन्मानाने घेतलं जातं. आज त्यांचा वारसा विक्रांत राजेंद्र सोनवणे आणि सिद्धांत राजेंद्र सोनवणे या तरुणांच्या माध्यमातून पुढे चालवला जात आहे. श्री सोनवणे यांच्या पत्नी सौ विद्याताई सोनवणे यांनी नगरसेवक म्हणून कार्यकाळात आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे राबवली आहेत. त्या आजही समाजकार्यात सक्रिय आहेत. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्यापासून सुरू झालेले कोल्हे सोनवणे नातं आजही स्नेह, निष्ठा आणि विश्वासाने टिकून आहे. कोल्हे परिवाराच्या सहकार चळवळीत आणि राजकारणात श्री सोनवणे हे विश्वासू, समर्पित आणि संघटनशील कार्यकर्ता म्हणून ओळखले जातात. 2011च्या नगरपालिकेच्या निवडणुकीत कोल्हे परिवारात अनेक दिग्गज नेत्यांना सामील करून पक्ष बळकट करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्या निवडणुकीमध्ये पक्षाचे बलाबल 13-13 अशा स्थितीत असताना श्रीमती सुरेखा राक्षेताई नगराध्यक्ष बनल्या. गटनेते म्हणून श्री सोनवणे यांनी सभागृहाचं कामकाज तारेवरची कसरत करत सांभाळलं आणि पक्षात एकजूट राखली. नंतर ऐश्वर्याताई सातभाई नगराध्यक्ष बनल्या आणि त्यानंतर सातभाई गट हा कोल्हे परिवाराचा दृढ सहकारी गट म्हणून ओळखला जाऊ लागला. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्नेहलताताई कोल्हे यांच्या प्रचारादरम्यान शहरातील राजकीय समीकरणं बदलण्यात आणि अनेक नेत्यांना एकत्र आणण्यात श्री सोनवणे यांची भूमिका उल्लेखनीय राहिली आहे. गणेशोत्सव आणि सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम असो, श्री सोनवणे यांनी विविध संघटना, मंडळं आणि कार्यकर्त्यांना कोल्हे परिवाराशी जोडण्याचं कार्य सातत्याने केले आहे. त्यांच्या संघटन कौशल्यामुळे ते तरुणांपासून ज्येष्ठापर्यंत सर्वांच्या मनात विशेष स्थान राखून आहेत. आगामी कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने श्री राजेंद्र सोनवणे यांनी बिपिनदादा कोल्हे, आमदार सौ स्नेहलताई कोल्हे व युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि पक्षश्रेष्ठींकडे ओबीसी प्रवर्गातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळावी अशी विनम्र मागणी केली आहे. कोल्हे परिवाराच्या नेतृत्वाखाली विकास आणि विश्वास या दोन आधारस्तंभावर कोपरगावच्या भविष्यासाठी ते आपलं योगदान देण्यासाठी सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.